kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आपण बघणार आहोत जुन्या पद्धतीने कशी नांगरणी करतायत. इकडे काका एक नांगरणी करतायत, तर चला जाऊन बघूया कशा करतायत ते नांगरणी बैलाच्या माध्यमाने. चला बघूया बैलाच्या माध्यमाने नांगरणी कशी करतात ते तुम्हाला मी दाखवलं नव्हतं, आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी इकडे आलो आहे. बघूया काका कशा प्रकारे नांगरतायत ते. हे बघा मंडळी कशा प्रकारे आता नांगरणी चालू केलेली आहे. इकडे काकी लावताय.
उरी. यो बघ, चतुर्पाद चतुर्पाद या. ही. अरे दिसत नाही का?
गाणं म्हणा.
हा? चला रा, चला रा, चला रा, चला रा, चला रा.
बघा काका कशा एकदम मस्तपैकी गाणं म्हणतायत.
नवळा पावळा बैला माझा, चला रा, चला रा, चला रा, चला रा. आ, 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 सावता मळ्याची, सावता मळ्याची भक्ती किती थोर रे, भक्तीचा मळा त्याने लाविला. आ, भक्तीचा मळा त्याने लाविला. कांदा मुळा भाजी ही, ये. कांदा मुळा भाजी ही अपार दौलत माझी. औट हाताची आगीन गाडी, सवाताची रुंदी चावडी, मध्ये मध्ये कोंदण जोडिली कडी, सावता मळ्याची भक्ती किती थोर रे.
बघा शकता मस्तपैकी एकदम गाणं म्हणतायत काका आणि एकदम नांगरणी पण चालू आहे आणि सुंदर असा आवाज आहे त्यांचा.
औट हाताची आगीन गाडी, सवाताची रुंदी चावडी, मध्ये कोंदण जोडिली खडी.
आणि तिकडे काकी लावणी लावते.
जय पांडुरंग पांडुरंग हरी.
तो एक नाथ बोळा, हा तो एक नाथ बोळा, जाणतो गिन गाडीच्या कला, धुंदी नाथ वेळो वेळा,
बघू शकता मंडळी, एकदम काकांचा आवाज एकदम भारी आहे आणि एकदम कंटाळा येऊ नये म्हणून ते मस्तपैकी गाणं म्हणतात. आणि झोत पण चालू आहे. मंडळी बघू शकता त्यांचं बैल पण एकदम
धुंदी नाथ वेळो वेळा, फोडली खडी सावता मळ्याची, सावता मळ्याची भक्ती किती चोर रे, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी ही अपार दौलत माझी.
चांगल्या विना आपलं काम करतायत.
आ आ आ आ का गा उशीर लाविला, का माझा तुला विसर पडला, नवरी गेली संसारा, बोलावी ते घरदारा. आ का गा उशीर लाविला, बटीन आली रे बटा, नको करू रिकाम्या चटा, काय बोलला सीतावटा अशी छटा, आता बटीन आली रे बटा, आता कापे गरे का, आता बरके गरे का, का रे का रे का रे का. चल र चल र चल र नवरा पावळ्या वळला माझ, चल र.
एक साईडला लावणी चालू आहे आणि काका इकडे काय मस्तपैकी गाणं म्हणून लावणी लावतायत. हे बघा इकडे पण एक भांगा नांगरलेला आहे आणि इकडे पण आता एक चिखल करून टाकलेली आहे काकानी. हे बघा मंडळी, बघू शकता कशा प्रकारे काकी लावणी लावते. काकाने इकडे चिखल केलेली आहे एक.
बर.
अरे अरे
हो, न्यावा घरात आता.
हा काय?
बघू शकता म्हणजे काका आता बैल सोडतायत. एक चिखल करून झालेली आहे.
हा
हे बघा कसं सोडलं जातं.
हा
नांगर बांधलेला आहे इकडे आणि आता तो सोडतायत.
हा होय.
काकांनी नांगर काढलेला आहे आणि आता जोकड काढायचा आहे.
हा हा
हे बघा असं बांधलेलं आहे त्यांना आणि आता सोडायचं आहे.
हा हॅलो. काय मार बघ. होय तर हा
म्हणजे बघू शकता बैल सोडलेले आहेत.
हा होय.
एक बैल तिकडे आहे, एक इकडे आहे. बैलांचं काम झालेलं आहे. काका जोकड नेऊन ठेवतायत. बैल आता चरतायत इकडे, चारा खातायत. बघा हा वाला म्हणताय.
तिकडे लावणी पण चालू आहे. चला तर मंडळी, आता आपला व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून टाका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. आणि मंडळी, एक शेवटची विनंती आहे की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाल्या कारण आपला चॅनलचा जास्तीत लवकरात लवकर ग्रो होईल. आणि चला मग आता बाय बाय. दुसरीकडे आता कुठेतरी व्हिडिओ करायला जातो आणि तिकडे काय कंटेंट भेटतात काय बघतो आपल्याला. चला तर बाय बाय. आता व्हिडिओ इथेच एंड करूया.